नमस्कार मित्रांनो, मी ॲडव्होकेट अभिजित मोरजकर. VISION AWAKE या माझ्या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, एक नवीन बातमी हाती लागलेली आहे म्हणून मी हा व्हिडिओ आपल्यासमोर घेऊन येत आहे. आपल्या गाड्यांची नंबर प्लेट बदलावी लागणार आहे. शासनाच्या नियमाप्रमाणे जी आपली जुनी नंबर प्लेट होती ती बदलून आता नवीन फीचर्स असणारी, नवीन वैशिष्ट्य असणारी अशी ही नंबर प्लेट आपल्या गाड्यांना लावावी लागणार आहे. या संदर्भात मी यापूर्वीही एक व्हिडिओ बनवलेला आहे, अपलोड केलेला आहे. मित्रांनो, आपण माझ्या चॅनलच्या माध्यमातून हा व्हिडिओ पाहू शकता. आपल्या गाड्यांची नंबर प्लेट बदलण्यासाठी आपल्याला 31 मार्च ही शेवटची मुदत देण्यात आली होती. तर मित्रांनो, नंबर प्लेट बदलण्यासाठी ठेका काही खाजगी कंपन्यांना दिलेला आहे. तर या कंपन्यांनी जिल्ह्याच्या ठिकाणी किंवा काही काही जिल्ह्यामध्ये आणि शहरांमध्ये एकापेक्षा जास्त सेंटर्स उपलब्ध केलेले आहेत. तर महाराष्ट्रातल्या वाहनांची संख्या बघता आणि उपलब्ध असलेले सेंटर्स बघता 31 मार्च पर्यंत सगळ्या वाहनांना नंबर प्लेट बसवून देणं शक्य होणार नाही, असं मी माझ्या मागच्याही व्हिडिओत सांगितलेलं आहे. त्याप्रमाणे मित्रांनो, एक नवीन बातमी आलेली आहे की शासनानं आता आपल्याला 31 मार्च ऐवजी 30 जून ही आपल्याला मुदत दिलेली आहे. 30 जून पूर्वी आपण आपल्या गाड्यांचे नंबर प्लेट बदलून घ्यायचे आहेत. मित्रांनो, ही नवीन नंबर प्लेट आपल्या गाड्यांना बदलून घ्यायची आहे. या संदर्भात मी व्हिडिओ बनवल्यानंतर काही महत्त्वाचे बातम्या पेपरला किंवा या सोशल मीडियाच्या माध्यमातून माझ्यासमोर आल्या. तर ही नवीन नंबर प्लेटचे जे दर आहेत त्या दराबद्दल बऱ्याच ठिकाणी संभ्रम निर्माण झालेला आहे. मित्रांनो, काही लोकांनी आणि काही संघटनांनी या नंबर प्लेटच्या दराबद्दल नाराजी व्यक्त केली आहे. मित्रांनो, त्यांचं म्हणणं असं आहे की गुजरात, गोवा, आंध्र प्रदेश सारख्या राज्यांमध्ये या हाय सिक्युरिटी नंबर प्लेटची जी रक्कम आहे ती फारच कमी आहे आणि महाराष्ट्रामध्ये खूप जास्त रक्कम आकारणी केलेली जात आहे आणि ही तफावत का याबाबतचा संग्राम सर्व नागरिकांमध्ये आहे. मी माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून ज्या काही संघटना आहेत, रिक्षा संघटना आहेत, ट्रक मालकांच्या संघटना आहेत, इतरही काही वाहतूकदारांच्या संघटना आहेत, त्या सर्वांनी शासन दरबारी याचा पाठपुरावा करावा की इतर राज्यांमध्ये या नंबर प्लेटचे दर कमी का आणि महाराष्ट्रामध्ये जास्त का? राज्य शासन, RTO विभाग यांनी महाराष्ट्रामध्ये हे दर जास्त का आहेत याचा खुलासा नागरिकांसमोर करावा असं मला वाटतं. मित्रांनो, याबाबत तुमचं काय मत आहे हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहून कळवा. वेगवेगळ्या दरांचा आकडा आणि महाराष्ट्राची जर तुलना करायची झाली तर मित्रांनो, माझ्याकडे काही माहिती उपलब्ध झाली तर टू व्हीलरसाठी गुजरात, पंजाब, गोवा आणि आंध्र प्रदेश या राज्यांमध्ये 155 ते 245 रुपये या दरम्यान दर आहेत. तेच महाराष्ट्रामध्ये 450 रुपये इतका दर आकारला जात आहे.
गुजरात, पंजाब, आंध्र प्रदेश, गोवा सारख्या इतर राज्यांमध्ये थ्री व्हीलर म्हणजे रिक्षांसाठी 280 रुपयापर्यंत असे दर आकारले जात आहेत. पण महाराष्ट्राचा विचार केला तर रिक्षासाठी 500 रुपयेच्या आसपासचे दर घेतले जात आहेत मित्रांनो. पुन्हा टू व्हीलर आणि थ्री व्हीलर सोडून जी इतर वाहने आहेत म्हणजे डोमेस्टिक वापरली जाणारी कार, तसेच व्यावसायिक वाहनं, पुन्हा ट्रक सारखे, लॉरी सारख्या मोठी वाहनं यासाठी इतर राज्यांमध्ये 460 ते 650 रुपये इतकी आकारणी केली जात आहे. तर हाच दर महाराष्ट्रामध्ये 745च्या आसपास दिसून येतो मित्रांनो. तर नंबर प्लेटच्या दरामध्ये ही इतकी तफावत का, याचा खुलासा होणं नक्कीच गरजेचं आहे मित्रांनो. त्यासाठी मी सर्व संघटनांना, लोकप्रतिनिधींना निवेदन करेन की त्यांनी शासन दरबारी याचा पाठपुरावा करावा आणि शासनानं हे जाहीर करावं की महाराष्ट्र शासन या नंबर प्लेटसाठी इतकी दराची आकारणी का करत आहे. तर मित्रांनो, ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मला ह्या दोन्ही गोष्टींचा उलगडा करायचा होता आणि महत्त्वाचं म्हणजे आपल्यासमोर ही माहिती पोहोचवायची होती की आता 30 जून पर्यंत आपल्याला आपल्या गाड्यांना ही नंबर प्लेट बसवून घ्यायची आहे. तर मित्रांनो, भेटूया एक नवीन व्हिडिओसह. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.